करतायत की खुनाचा गुन्हा दाखल धनंजय मुंडेवर झाला पाहिजे, तर तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्यावरच झाला पाहिजे म्हणतो ना मी. तेच आहे, त्यालाच पैसे पाहिजे होते. हे बाकीच्यांना पैसे खंडण्या खुनं करायला लावले, पैसे त्याला पाहिजे होते. तो म्हणला ना चष्मा घालून मीडियाच्या समोर धन्या, तो म्हणला ना हाय तर हाय मा आई, हां मग काय हाय हाय तो मा आहे. म्हणजे खेड्यात भांडणं खेळत आहेत बांधावून त्याच्याहून आणि म्हणतात हा मॅच फोडा, काय करत तुला, हा हाय हाय मा आहे. इतका माजूर बोलत होता ना तो. काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेबाला आणखीन? नुसती कमेंट टाकली फेसबुकवर एखाद्यानी तर त्याला वर्ष वर्ष जेल भोगायला लावले, वर्ष वर्ष. तर याने यालाच पैसे पाहिजे होते. ह्याच्यावर 302चा गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे. आमदार केला, मंत्रिपदाला लात मारायला पाहिजे. धन्या मुंडे स्वतः त्याच्यावर खास संस्कार असतील तर तू किती चिटकून राह त्याला. अजितदादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पापाचे धनी होऊ नका. याला लात मारून बाहेर काढा, याला जेलात टाका. मस्त लय मोठे सांभाळायला, याला सांभाळून काय करता? तुम्हाला सांगतो, तळपायाच्या आग मस्तकात जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला, तर एकदा फोटो बघा आणि बोला. एकदा फक्त फोटो बघा. तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल? तुम्ही नाही केलं, आम्ही समर्थ आहेत एवढं बी लक्षात ठेवा. तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपवतो बघा त्यांची. आता त्यांना नुसतं वाटा जमाना मराठ्याच्या आहेतच किती रे तुम्ही, तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा आहेच ना धिंगाणाच व्हावा म्हणून धन्या मुंडेच्या टोळीचा तुम्हाला गल्ल्यात गाठू गाठू कुत्रं हागल्यासारखं हाणते. हा आहेतच किती तुम्ही, तुम्ही पुरणारच नाहीत. नका भानगडीत पडू. मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ह्या भानगडीत पडू नका. एखादं गाव तुमचं आहे, आसपासचे आमचे आहेत, एखादा तालुका तुमचा आहे, जिल्हा आमचा आहे. एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल, राज्यात आम्ही आहेत. हलवून सुद्धा देणार नाहीत, हलवून. टोळीचं समर्थन करता काय? हरामखोरा हो, हरामखोरा हो. संतोष भाईच्या तोंडात मुत्ता, क्रूर मारता आणि हसता. हा कुठं पायदाशी काढल्या असल्या ह्या, कुठं काढल्या? सुट्टी नाही, सुट्टी नाही. इथून पुढं तुम्ही नुसतं आता वाटा जा. आता आमचा मोर्चा तुमच्याकडे वळाला. अहो इतके नालायक वृत्तीचे लोक आहेत ते. आमच्या मराठ्याच्या आंदोलनात जर मराठ्याचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात, त्याला मागून सपोर्ट करतात, मागून सपोर्ट करतात. हे पायदाशी ही टोळी धन्या मुंड्याची अवलाद मागून सपोर्ट करते. आणि आमच्याही लोकांना वाटतं आम्हाला सपोर्ट आहे. जरा वाचा, आपल्या आपल्यात फूट पाडते. तुमचं मग काय संत तोंडात हाणारे. ह्या हरामखोराच्या नका नादी लागू. हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलटत येईल, माझा शब्द लक्षात ठेवा. हो, इतकी माजुरडी पैदाशी आणि तुम्ही तरी बी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल, माझ्या विरोधात बोलाल. आंदोलन बंद एकदा संपलं, तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार. ही शब्द माझ्या ध्यानात ठेवा. आता बॉम्बला काय बॉम्बलाचं ती, पण धन्या किडे पडून मरणार तुम्ही सगळे माजुरडी टोळीतोय.